आमदार किशोर आप्पा पाटील हे तिसऱ्यांदा विजयी हो व Pachora भडगाव मतदारसंघाचे हॅट्रिक आमदार हो यासाठी भडगाव तालुक्यातील वडजी येथील पत्रकार सुधाकर पाटील यांचा मुलगा प्रज्ञेश पाटील याने पुणे येथील श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती बाप्पास नवस कबूल केला होता. तसेच निवडून आल्यावर आमदार Kishor patil यांनी देखील प्रज्ञेश याच्या सोबत दगडूशेठ हलवाई बाप्पांचे दर्शन घेईलच अशी कबुली दिली होती. तो दिवस व नवस फेडण्याचा हा दिवस दिनांक 2 जानेवारी 2025 रोजी दुपारी 3 वाजता उजाडला अन पुणे येथे श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती येथे या नवसाची पूर्तता करण्यात आली. यावेळी किशोरआप्पा पाटील यांच्या विजयासाठी नवस करणारा पत्रकार सुधाकर पाटील यांचा मुलगा प्रज्ञेश पाटील, यज्ञेश पाटील, पत्रकार सुधाकर पाटील यांच्या सौ तथा वडजी ग्रामपंचायतीच्या सदस्या सुरेखा पाटील, भाची प्रतीक्षा हे देखील उपस्थित होते. तर आमदार किशोरआप्पा पाटील यांच्यासह त्यांच्या सौ नगराध्यक्षा सुनीता पाटील, युवा नेते सुमित पाटील, डॉक्टर प्रियंका पाटील, समाधान पाटील आदी दर्शनावेळी उपस्थित होते.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.